तर हाय सर्वांना, आज आपण बनवतोय रव्यापासून नाश्ता. तर पोटभरीचा झटपट होणारा हा नाश्ता आहे. तर नेहमीच आपल्याला उपीट खाऊन कंटाळा येतो, तर अशा पद्धतीने पोटभरीचा नाश्ता बनवू शकतात आणि पटकन होतो. चला बनवायला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथे एक पेला रवा घेतलेला आहे, जाडा बारीक कोणताही वापरू शकतात. आता त्यामध्ये अर्धा पेला दही टाकून घ्यायचे आपल्याला आणि त्याच पेल्यामध्ये मी पाणी घेतलेलं आहे एक पेला. आता आपण यामध्ये थोडं थोडं करून पाणी टाकूयात. पाण्याचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं आणि हे मिक्सरला फिरवून घेऊयात. लागलंच तर आणखीन आपण यामध्ये पाणी टाकून घेणार आहोत. तर हे मी मिक्सरवरती वाटून घेतले, तर पाहू शकतात याची कन्सिस्टन्सी अशी आहे. आता आपण यामध्ये हे राहिलेलं पाणी आहे हे सुद्धा नंतर यामध्ये टाकून घेणार आहोत. तर हे मिश्रण एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊया आणि या भांड्यामध्ये राहिलेलं थोडं पाणी होतं ते टाकून आपण मिक्सरला फिरवून घेऊयात. तर एक पेला रव्यासाठी मला इथे पूर्ण एक पेला पाणी लागलेलं आहे. आता आपण यामध्ये पाणी टाकून घेऊयात आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तुमचं मिश्रण खूप घट्ट झालं असेल तर त्यामध्ये आणखीन थोडं पाणी टाकू शकतात. तर माझ्या रेसिपी आवडत असतील आणि रोज पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं हे अगदी फ्री आहे आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही. सगळ्यात अगोदर तुम्हाला त्या रेसिपीचं नोटिफिकेशन मिळेल आणि घरगुती साध्या सोप्या भन्नाट रेसिपी पाहायला मिळतील. तर इथे परफेक्ट कन्सिस्टन्सी झालेली आहे पिठाची. तर इथे मी काही भाज्या घेतलेल्या आहेत, कोबी, सिमला मिर्च, टोमॅटो, कांदा घेतलेला आहे आणि थोडी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आहे. तर ह्या सर्व भाज्या मी बारीक कापून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये भाज्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे सुद्धा टाकू शकतात किंवा लहान मुलं जर कोणत्या भाज्या खात नसतील तर अशा पद्धतीने तुम्ही यामध्ये भाज्या टाकून त्यांना खाऊ घालू शकतात. ही खूप भन्नाट आयडिया आहे, हो की नाही? तर आता हे आपण मिक्स करून घेऊयात. यामध्ये चवीनुसार मीठसुद्धा टाकून घेतले. स्टोरेज फुल झाल्यामुळे व्हिडिओ स्टॉप होतो, त्यामुळे ते शूट झालं नाही. तर आता आपण इथे पाव चमचा खाण्याचा सोडा टाकून घेतला आहे किंवा तुम्ही इनो टाकला तरीही चालेल. आता व्यवस्थित हे पटकन मिक्स करून घ्यायचे आपल्याला. आणि इथे मी चार पेले घेतलेले आहेत, त्याला तेल लावून घेतलेलं आहे. तुम्ही छोट्या लहान वाट्या असतात त्या घेतल्या तरी चालेल, छोट्या छोट्या प्लेट असतात त्यामध्ये टाकून हे घेतलं तरी चालेल. आता आपण ह्या पेल्यामध्ये हे मिश्रण थोडं थोडं टाकून घेऊयात. हे पहा अशा पद्धतीने.
तर छान हे इडलीसारखं मस्त फुलून येतं. ज्यांच्याकडे इडलीचं भांडं नाही आहे त्यांच्यासाठी हे बेस्ट ऑप्शन आहे. आता आपण यावरती थोडी थोडी लाल मिरची पावडर टाकून घेऊयात. आपण यामध्ये हिरवी मिरची किंवा तिखट काही वापरलेलं नाही आहे, तर शिमला मिरची टाकलेली आहे, त्याचा स्वाद खूप छान लागतो. तुम्हाला जर खूप स्पायसी हवं असेल तर बारीक चिरून यामध्ये मिरचीसुद्धा टाकू शकतात, पण मी फक्त वरून लाल मिरची पावडर टाकून घेतली आहे. आता आपण एका कढईमध्ये पाणी घेतलेले आहे दीड ग्लास, त्यामध्ये जाळी ठेवली आहे आणि त्याच्यावरती एक प्लेट ठेवून हे अशा पद्धतीचे पेले ठेवून छान याला वाफवून घेतले. दहा मिनिटसाठी वाफवून घ्यायचे झाकण ठेवून. तर दहा मिनिटानंतर पाहू शकता तुम्ही मस्त हे फुगून वरती आलेत. तर पूर्णपणे थंड झाल्यानंतर आपण हे बाहेर काढून घेणार आहोत. तर थंड चांगलं हे झालेले आहे. आता इथे पाहू शकतात आपण हे चाकूने अगोदर साईडने मोकळं करून घेऊयात. चाकूने एकदा चेक केलं तरी चालेल की व्यवस्थित हे शिजले गेलेलं आहे की नाही आहे. जर नसेल वाटत तर आणखीन पाच मिनिटभर याला व्यवस्थित शिजवून घ्या. आता आपण चाकूने याच्या कडा मोकळ्या करून घेतलेत आणि आता चमच्याने हे आपण बाहेर काढून घेऊयात. तर सेम हे इडलीसारखंच बनतात. आपण याला इडलीसुद्धा बोलू शकतो. हे पहा, तर सर्व राहिलेले पेल्यांमधलं सुद्धा आपण असंच काढून घेऊयात. तर दहा मिनिटांमध्ये आपला झटपट नाश्ता हा होतो आणि यामध्ये भाज्या टाकलेल्या आहेत तर पोटसुद्धा भरतं आपलं. तर दिसतोय ना एकदम भन्नाट नाश्ता. तर आणखीन आपण याला मस्त चविष्ट बनवण्यासाठी फ्रायसुद्धा करून घेणार आहोत. जर खालच्या साईडने थोडंसं निघलेलं असेल तर असं हाताने व्यवस्थित दाबून घ्यायचं. आपण हे नंतर फ्रायच करणार आहोत. तर इथे आता आपण पॅनमध्ये थोडं एक चमचा तेल टाकून घेतले. आता आपण हे पेला इडली पॅनवरती ठेवून घेऊयात आणि एक दोन मिनिटसाठी हे चांगलं आपण फ्राय करून घेऊयात. तर खूप टेस्टी होतात, त्यामुळे इथे मी फ्राय करून घेते. किंवा तुम्ही असंच खाल्लं सॉससोबत, कोणत्या चटणीसोबत, हिरव्या चटणीसोबत वगैरे तरीही अप्रतिम लागतो हा नाश्ता. तिथे पाहू शकतात छान याला रंग आलेला आहे. तर आता आपण दुसरी साईडसुद्धा अशीच एक दोन मिनिटभरासाठी फ्राय करून घेऊयात. तर असं तेलामध्ये फ्राय केल्यामुळे याची टेस्ट डबल होते. तुम्ही मोहरीचा किंवा हिरव्या मिरचीचा तडकासुद्धा देऊ शकतात. तर एकदम भन्नाट असा झटपट आपला नाश्ता तयार झालेला आहे.
दिसतोय ना एकदम मस्त आणि बनवायलाही खूप सोपा आहे. घरामध्ये ज्या भाज्या असतील त्या तुम्ही वापरू शकतात. रवा तर आपल्या घरामध्ये असतोच असतो. तर अशा पद्धतीने आपण इथे झटपट पोटभरीचा नाश्ता बनवलेला आहे. रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा. असेच सोप्या सोपे घरगुती आपण रेसिपी पाहत राहू. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा. Bye bye.